पहिलं तर आदित्य ठाकरे यांना जनतेने प्रश्न विचारला पाहिजे किंवा या ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी तुंबल्यामुळे मुंबईकरांना त्रास झाला त्यांनी आदित्य ठाकरे यांना सडेतोड प्रश्न विचारले पाहिजेत की नाले सफाई चालू असताना तुम्ही होतात कुठे? मिस्टर इंडियासारखे गायब झाला होतात. आदित्य ठाकरे मिस्टर इंडियासारखे नाले सफाई आणि रोड, सीसी रोड याची कामं चालू असताना गायब झाले होते. आणि मग ते पाहणी कुठे करत होते? थेम्सवर का त्या ठिकाणी असलेल्या पॅरिसमधल्या सीन नदीवर? लंडनमधली थेम्स आणि पॅरिसमधली सीन याची पाहणी करत होते का आदित्य ठाकरे? आज मुंबईकरांच्या वाताहतीला कोण जबाबदार याचं थेट उत्तर आहे उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे. गेल्या पंचवीस वर्षात कट कमिशनचा धंदा, कंत्राटदारांशी कट कमिशन, यामुळे Mumbai ची आज हालत झाली आहे. आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांची प्रेस कॉन्फरन्स म्हणजे चोर मचाए शोर, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. आमचे सवाल आहेत आदित्य ठाकरेंना, त्यांनी उत्तर द्यावी ना. सव्वीस जुलै दोन हजार पाच जो महाप्रलय Mumbai ने बघितला त्यावेळेला तत्कालीन महापालिकेचं नेतृत्व करणारे उद्धवजी सव्वीस जुलैला रस्त्यावर का नाही दिसले? कुठल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होते? आज फिरतायत ना आदित्यजी, त्यांना याची उत्तर द्यायला लागतील. दुसरा प्रश्न आहे, दोन हजार सहाला Mumbai च्या पावसाच्या पाण्याचा निचरा कसा झाला पाहिजे आणि तो समुद्राकडे कसा गेला पाहिजे यासाठी ब्रिमस्टोवर्ड चा रिपोर्ट बनला. दोन हजार सहाला पावसाच्या पाण्याच्या निचऱ्याच्या ब्रिमस्टोवर्डला बाराशे कोटी रुपये अंदाजित होते. दोन हजार एकोणीस पर्यंत चार हजार कोटीवर गेले. अजून ब्रिमस्टोवर्ड पूर्ण झाला नाही. पंचवीस वर्षात तुम्ही काय केलात आदित्यजी?
आमचा तिसरा सवाल आहे, ब्रिमस्टोनच्या माध्यमातून ड्रेनेजची कामं दहा वर्षात पूर्ण होणं अपेक्षित होती दोन हजार सहा पासून. तुमच्या पंचवीस वर्षाच्या काळात पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झालंय, शंभर टक्के नाही. हे पाप तुमचं नाही आहे का? आमचा चौथा सवाल आहे, समुद्राकडे जाणारं पाणी जे जमिनीकडून पावसाचं जातं तो आउटफॉल, हे आउटफॉल त्या ठिकाणी समुद्र सपाटीच्या खाली आहेत Mumbai तले, ते समुद्र सपाटीच्या वर करून दाखवलं म्हणणारे आदित्यजी तुम्ही का नाही आणले? आमचा पाचवा सवाल आहे. आणि म्हणून आदित्य ठाकरेजींना तुम्ही एक प्रश्न विचारलात तर पन्नास प्रश्न तुमच्याकडे येणार आहेत. आणि Mumbai ला तुंबई करण्याचं पाप आदित्यजी तुमचं पंचवीस वर्षातल्या तुमच्या भ्रष्ट कारभाराचं आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
शेलार साहेब, पण आता
आदित्य ठाकरेंनी असा दावा केलेला आहे की हिंदमाता जो परिसर आहे तो दोन हजार बावीस मध्ये आम्ही फ्लूड मुक्त केलेला होता, मात्र आता तिथे सर्व पाणी तुंबतंय, यामुळे दिसतंय सत्ताधारी हे Mumbai द्वेषी आहे.
मग तुमचा आमदार आहे ना तिकडे, तुमचा आमदार आहे ना आदित्यजी हिंदमाताच्या इथे, काय काम केलं त्याने? जे हिंदमाताला काम झालं म्हणजे अंडरग्राऊंड त्या ठिकाणी झालेली टाकी, हे काम करून तुम्ही पाणी तुंबणार नाही केलं होतं ना. त्याच वेळेला मिलन सबवेला अंडरग्राऊंड टाकी झाली, तिथला आमदार मी आणि पराग अळवणी आहे,
नाही, हिंदमाताला पण अं, कालिदास कोळंबकर आहेत ना आमदार भाजप.
दोघंही आहेत. त्याचा आउटपंप ब्रिमस्टोवरचा जो आहे तो पंपिंग स्टेशन जे आहे ते शिवडीला आहे. आणि म्हणून मी सांगतोय, जसं मिलन सबवेचा गजदर बांधला आहे, मग आमचा आमदार आणि आम्ही केलेले कामं स्वच्छ कशी? शिवडीत तुमचा आमदार, तिकडचं काम अर्धवट कसं? याचं उत्तर तुम्हालाच द्यावं लागेल. आणि मुळामध्ये तासी पंचवीस ते पन्नास एम एम एवढा पाऊस पडला तर त्याला वहन करण्याची क्षमता नाल्याची बांधणी तुम्ही केली आहे आणि कुलाब्यामधल्या पावसाचे आकडे तुमच्याकडे आहेत. एका तासात एकशे पंचवीसच्या दरम्यान एम एमचा पाऊस झाला आहे शहरामध्ये. अभ्यासाविना बोलणं आदित्यजी हे तुमच्या शाखेत बोला, मुंबईकरांसमोर नाही. जे बगल बच्चे चिंटे चिपटे येतात ना शाखेत, त्यांच्यासमोर काही बोललं तर चालेल, आमच्याशी बोलताना अभ्यासपूर्ण बोला.
आशिषजी, पण आता Mumbai मध्ये जो काही महानगरपालिकेचा कारभार आहे तो प्रशासनाच्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने आखला जातोय. मग असं असताना आता या पहिल्या पावसात Mumbai ची अशी अवस्था झालेली आहे, मेट्रो स्थानकांमध्ये पाणी घुसलेलं आहे, तर मग जबाबदार कोण आहे आता?
Mumbai महापालिकेला प्रश्न विचारलेच पाहिजेत. खरं तर ते आदित्यजींनी विचारलेही नाही, ना नाल्यावर आले, ना रोडवर आले, ना बैठकीत आले, ना कधी प्रश्न बैठका लावल्या. उद्धवजी आणि आदित्यजी थेम्स नदी आणि सीन नदीवर फिरत होते, मिठी नदीपर्यंत आलेच नाहीत. आम्ही रस्त्यावर होतो, मी होतो, एकनाथजी होते, भाजपचे आमदार होते आणि आम्ही प्रश्न विचारले आहेत, आम्ही पाठपुरावा केला आहे. ए आय नाले सफाईमध्ये वापरण्यासाठीचा आग्रह आम्ही धरला आहे. यातलं तुम्ही काय केलं आदित्यजी सांगा. आणि त्यावेळेला सुद्धा मी म्हटलं, नाले सफाईच्या माझ्या तिन्ही राऊंडवर आणि रस्ते पाहणीच्या तिन्ही राऊंडवर मी म्हटलं आहे की ए आयच्याच डेटा ॲनालिसिसमध्ये हे म्हटलं आहे, जवळजवळ चौदाशे तोपर्यंत, नंतर आकडे वाढले असतील माहीत नाही, गाड्यांमधला निघालेला गाळ गाळ नव्हता. हे ए आय म्हणाले. हा प्रश्न आम्ही उपस्थित केला आहे, पाठपुरावा आम्ही करतो आहोत, सजग जनप्रतिनिधी आम्ही आहोत. केवळ विघ्न आलं की टाळूवरचं लोणी खायला राजकीय फायद्याला फिरणारे आम्ही आदित्यजी नाही. आणि अजूनही माझा सवाल आहे, ठीक आहे तुम्ही फिरता, तुमचा अधिकार आहे, प्रश्न विचारताय तुमचा अधिकार आहे, पण तुम्ही प्रश्न सत्ताधारी राज्यातल्या लोकांना विचारताय, पण एकाही शब्दाने तुम्ही कंत्राटदारावर आदीत्य ठाकरे बोट दाखवायला तयार नाही. कारण काय? आम्ही प्रश्न विचारले, कंत्राटदार हा चोरी करतोय, कंत्राटदार शेपणभूमीवर घेऊन जाणारा गाळ गाळ नाही आहे, त्या कंत्राटदारावर दंडनी कारवाई करा, आम्ही मागण्या केल्या आहेत. आदीत्य ठाकरे आज सुद्धा कंत्राटदाराविरुद्ध बोलायला तयार नाहीत. ही कुठली युती आहे कंत्राटदाराबरोबर? आदित्यजी मुंबईकरांना सांगा.
आशिषजी, तुम्ही नालेसफाईचा पाहणी दौरा केला त्यावेळेस तुम्ही देखील नालेसफाईच्या कामाबाबत असमाधान व्यक्त केलं होतं. जी माहिती आहे त्यानुसार आता पावसाळा सुरू झाला म्हणू शकतो आणि पन्नास टक्केच काम आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे.
नाही, त्यातला आकडा मी बघितला तेव्हा पन्नास टक्के होता, आता किती झालाय मला नेमका माहीत नाही, पण काम असमाधानकारकच आहे. काही ठिकाणी कंत्राटदाराने बेजबाबदारपणे केलं आहे. तंत्रज्ञानाचं हे युग आहे, ए आयने तुम्हाला आकडे दिलेले आहेत. Mumbai महानगरपालिका आयुक्तांनी कारवाई त्या कंत्राटदारावर करावीच लागेल एक भाग, आणि दुसऱ्या बाजूने पर्यायी व्यवस्था उभी करायला लागेल. स्वतः Eknath Shinde जींनी राऊंड घेतला, त्याही वेळेला सात जूनपर्यंत त्यांना आकडा आणि वेळ दिलेली आहे.
एकाही मुंबईकराला त्रास होता कामा नये.
सर, हिंदमाताला प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर सकल भाग आहे, पाणी दरवर्षी ता- अ, त्या ठिकाणी साचतं. मात्र या ठि- यावेळी जर आपण पाहिलं तर तिथले पंपिंग स्टेशन्सच नव्हतं किंवा तिथे ती कनेक्शनच जोडण्यात आलेले नव्हते. पाणी तुंबल्याचं कळल्यानंतर तिथले मेनहोल्स ओपन करण्यात आले आणि त्यानंतर तिथे जनरेटर आणून मग डिझेल भरलं जात होतं. इतका संतगती कारभार का होता?
नाही, कमिशनरची सर्वस्वी चूक आहे. या पद्धतीने आयुक्त खालच्या अधिकाऱ्यांवर सर्व सोपून विदेशात जात असतील तर आयुक्तांनाही सवाल आहे, तुम्ही काय थेम्स का सीन नदीवर गेला होतात काय आदित्यजींनी उद्धवजींबरोबर? तुमच्या या ठिसाळ कारभारामुळे मुंबईकर सफर होतील का? जागरूक प्रतिनिधी म्हणून आम्ही सर्व ठिकाणी पोहोचलो, आजही पाठपुरावा करतो. आदित्यजींनी तर तोंडच उघडू नये. त्यांना प्रश्न विचारायचे असतील तर थेम्समध्ये पाणी का वाढलं त्याचे विचारावे.
सर, याला जोडून प्रश्न विचारतो, तुम्ही नालेसफाईवर बोलताय, मात्र मेट्रोच्या संदर्भात अ, त्यांचा सवाल होता की इन्फ्रामॅन स्वतःला बनवणारे आता सीएम आणि बाकी सर्वजण कुठे गेलेले आहेत? कारण वरळी ज्याचं दोन आठवड्यांपूर्वी ज्या मेट्रोचं ओपनिंग झालेलं होतं तिथे सुद्धा पाणी आपल्याला प्लॅटफॉर्मवरती पाहायला मिळालेलं आहे.
हा बोला.
मेट्रो सुरू झाली, पोटात दुखतंय का आदित्यजी तुमच्या?
हा, हो हो हो.
तुमच्या बोलण्याचा रोध आणि उपरोधिकपणा लोकांच्या समस्या दूर करण्यापेक्षा त्याच्यातला असुरी आनंद घेण्याचा जास्त दिसतोय. कधी आदित्य ठाकरे यांनी कन्स्ट्रक्टिव्ह सूचना केलेल्या आम्ही बघितल्याच नाही. जी माहिती समोर आली आहे त्यामध्ये एम एम आर डी एक एम एम आर डी नाही, M M R C L यांनी सांगितलं आहे की जे युटिलिटी सर्व्हिसच्या बाबतीतलं बांधकाम ज्याचं काम चालू होतं तो बांधकामाचा भाग तुटून पाणी आत शिरलं, याचा सर्वंकष चौकशी झाली पाहिजे. मी मागणी करतो याची चौकशी झाली पाहिजे.
अशी जी आता पावसाला सुरुवातच झालेली आहे, पुढच्या चार महिन्यात अशी वारंवार परिस्थिती उद्भवू शकते. कसं नियोजन असणार आहे काय?
गेल्या पंचवीस वर्षाच्या बेजबाबदार नियोजनामुळे स्थिती आहे. कस कुठल्या आधारावर पंचवीस एम एमचाच पाऊस पडला तर आम्ही पाणी समुद्राकडे नेऊ हे उद्धवजी तुम्ही ठरवले आधी सांगा. पंचवीस एम एमपेक्षा तासी जास्त पाऊस पडणार नाही हे वरुण देवांनी, म्हणजे दुसरे वरुण नाही म्हणत, यांनी आदित्यजींना सांगितलं होतं का? का नाही आउटफॉल समुद्राकडे पाणी नेणारं जमिनीकडून समुद्राच्या मीन सी लेवलच्या वर नाही आले, हे ओव्हरनाईट येऊ शकत नाहीत.
आता आदीत्य ठाकरे आणि त्यांच्या बगलबच्चे जे कोल्हेकुई करतायत याचं कारण E O W, A C B आणि वेगवेगळ्या व्यवस्था कंत्राटदारांना पकडायला निघाली आहे. म्हणून कंत्राटदाराच्या विरोधात बोलायचं नाही, राजकीय भाष्य करायचं, हे चालू आहे. पण आम्ही दाव्याने सांगतो, Mumbai महापालिकेचा कारोबार भाजप आणि Mahayuti च्या हातात दिला, आम्ही या सगळ्यावर इत्थंभूत त्या ठिकाणी मुंबईकरांची प्रामाणिक सेवा करून दाखवू. आता कामाला लागलोच आहोत, उद्याच म्हणत नाही आहोत, आज
पण तुम्ही ज्या प्रकारे
मान्सून पूर्व
कामाला लागलोच आहोत. आणि म्हणून ज्या वेळेला जपानला माननीय मुख्यमंत्री गेले त्यावेळेला जॅपनीज टेक्नॉलॉजीसुद्धा पाणी Mumbai त तुंबू नये म्हणून त्याची उपयोगिता करण्याचा करार मुख्यमंत्र्यांनी केला, त्याची कारवाई आता सुरू होईल.
आयुक्त हे संपूर्णपणे फेल ठरले का? ज्या पद्धतीनं आज ठिकठिकाणी पाणी साचलं.
बघा, मला व्यवस्था मुंबईकरांची चोख झाली पाहिजे हा माझा प्रश्न आहे. आयुक्त फेल ठरले नाही ठरले मुख्यमंत्री ठरवतील, उपमुख्यमंत्री ठरवतील. मुंबईकर अडचणीत आला, मी प्रश्न विचारणार, मी जागेवर जाणार, हे स्पष्ट आहे.
आदीत्य ठाकरे बोलतात पंचवीस वर्षाचा तुम्ही आमच्यावरती सातत्यानं आरोप करता, त्या पंचवीस वर्षामध्ये जवळपास बावीस वर्षांहून अधिक काळ तुम्ही आमच्या सोबत सत्तेत होता.
हो, स्थायी समितीचे तुम्हीच अध्यक्ष होतात, महापौर तुम्हीच होतात, सगळ्या प्रस्तावांना संमती स्थायी समितीत कट कमिशनमध्ये तुम्हीच देत होतात. आणि एवढी असेल चर्चा तर या चर्चेला तयार आहे मी.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
अभी इतना सब
नाही नाही, थोडक्यामध्ये.
बरोबरीने अजून एका विषयाची माहिती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी देऊ इच्छितो. आज Mumbai उपनगर पालकमंत्री म्हणून एक बैठक सद्य परिस्थितीच्या पूर्ण अवलोकनाची आणि त्यामध्ये विशेषतः धोकादायक चाळी इमारती आणि दरड प्रवण क्षेत्र या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी, MHADA, repair board, slum slum board, S R A, Mumbai महापालिका, M M R D A, अग्निशामक दल, पी डब्ल्यू डी या सगळ्या यंत्रणांची आज आपण घेतली आणि जवळजवळ म्हाडाने शहाण्णव इमारती ज्या धोकादायक म्हणून घोषित केल्या आहेत, बी एम सीने तीनशे अठरा इमारती किंवा स्ट्रक्चर धोकादायक घोषित केलं, त्यापैकी ब्याऐंशीमध्ये अजूनही रहिवासी राहत आहेत.
या शहाण्णव अधिक ब्याऐंशी इमारतीमधल्या लोकांना जीवितहानी होऊ नये, अतिप्रसंग किंवा अपघात होईपर्यंत वाट बघता कामा नये, म्हणून तातडीने त्या सगळ्यांबद्दलच्या उचित कारवाई आवश्यक तिकडे असेल तर रिहॅब आणि इमारती रिकाम्या करणे या संदर्भातल्या कारवाईच्या गती देण्याचे निर्देश आपण दिलेत. बरोबरीने Mumbai उपनगरामध्ये दोनशे एकसष्ट आणि पूर्ण Mumbai दोनशे नव्याण्णव दरड प्रवण क्षेत्र आहेत, ज्यामध्ये उपनगरातील चाळीस क्षेत्र ही हाय इंटेन्सिफाय डेंजर अशी क्षेत्र आहेत. तिकडे आता पावसामध्ये रिटेनिंग वॉल किंवा संरक्षक भिंत ही बांधल्या जाऊ शकते की नाही याचा अभ्यास करावा आणि शकत नसेल तर तिकडे मेश नेट या मेश नेट लावाव्यात, जेणेकरून दरडी कोसळूच नाही, पण जर काही झालं तर जीवित हानी नये होऊ नये. यामध्ये नऊ मीटरच्या खालची भिंत असेल, संरक्षक भिंत असेल तर म्हाडा एजन्सी काम करेल, नऊ मीटरच्या वर असेल तर पी डब्ल्यू डी काम करेल. म्हाडा या नऊ मीटरच्या खालच्या संरक्षक भिंतीचा खर्च स्वतः म्हाडा करेल. नऊ मीटरच्या वरची जी आहे भिंत त्याला BMC आणि डी पी डी सी हा खर्च करेल. पण सगळ्या ठिकाणी मेशनेट लावण्याच्या कामाला सोमवारपासून सुरुवात झाली पाहिजे या पद्धतीचा अवलोकन करून तसे निर्देश देण्यात आलेले आहेत.
तर ते कातळ शिल्पांच्या संदर्भात तुम्ही काय बैठक उद्या?
आज पुरातत्व विभाग सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत काम करताना आम्ही जागतिक वारसा दिन आणि जागतिक संग्रहालय दिन हा साजरा केला. पूर्ण दिवस कार्यक्रम चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जसं आपण बारा गडकिल्ले <coughs> छत्रपती शिवाजी महाराजांचे वर्ल्ड युनेस्कोमध्ये जागतिक वारसा घोषित करण्यासाठी घेऊन गेलो आहोत, तसं यापुढे कातळ शिल्प हे जगासमोर जागतिक वारसा म्हणून आपल्याला घेऊन जायचं आहे. एकट्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ अडीच हजाराच्या वर ही कातळ शिल्प सापडली आहे. निसर्गमित्र नावाची स्वयंसेवी संस्था सरकारबरोबर हे काम करते आहे. हे कातळ शिल्प म्हणजे अजुबा आहे, आश्चर्य आहे. एका अर्थाने बर्ड I view वरून बघून काढावं असं जमिनीवरनं दिसताना निर्माण केलेली चित्र शंभर शंभर स्क्वेअर फीट बाय शंभर स्क्वेअर फीट, काही ठिकाणी शंभर मीटर एवढी मोठी आहेत. काही जाणकार तर असं सांगतायत की ह्या कातळ शिल्पाचं वय हे वीस हजार बी सी एवढं वर्षपूर्वीचं आहे. याचा अर्थ माझा महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र सिव्हिलायझेशन, कला, शिल्प यात किती वर्ष जुना आहे. आणि त्यामुळे या विषयावर कातळ शिल्पांच्या वयाची निश्चिती करण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या तज्ज्ञांना हिवाळ्यामध्ये आणून आपण ते त्यांचं वय मोजणार आहोत, जगासमोर आणणार आहोत. एक. दोन, या विषयावर जनजागृतीचे कार्यक्रम आणि त्यासाठी बनवलेल्या चित्रपट याचं प्रमोशन आपण करणार आहोत. नंबर तीन, महाराष्ट्र सरकारने ठरवलंय आंतरराष्ट्रीय स्वरूपावर या शिल्पनिर्मितीला स्थान मिळावं म्हणून नेटफ्लिक्स किंवा नॅशनल जिओग्राफिक त्यांच्या चॅनेलवर ज्या पद्धतीची डॉक्युमेंटरी दाखवतात अशा जगभरातल्या आठ कंपन्या, ज्यातल्या सात सहा कंपन्या जर्मन, एक यू के आणि एक यू एस, यांच्याशी आपली बोलणी चालू आहे. पारदर्शक पद्धतीने ती डॉक्युमेंटरी आपण करणार आहोत आणि येत्या वर्षी वर्ल्ड युनेस्कोमध्ये हा प्रस्ताव घेऊन जाणार आहोत आणि एक अभिनव प्रयोग करणार आहोत. त्याचं कारण या कातळ शिल्पाच्या बऱ्याचशा जागा या खाजगी मालकांच्या आहेत, म्हणून जनसहभागितेतून संरक्षण आणि जतन म्हणून खाजगी मालकांच्या सोसायट्या करून भारतात खाजगी जागा मालक सुद्धा जतन आणि संरक्षणात काम करतात हे जगासमोर आणण्याचं आपण ठरवलं आहे. त्यासाठीची ती बैठक होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.